नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस एफ भरती दोन हजार पंचवीस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याबद्दल माहिती घेणार आहोत. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जे दोन हजार एकवीस पोलीस भरतीचे जे वेटिंगचे उमेदवार आहेत अशा नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची ही एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे. तर ज्या उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे तर त्या उमेदवारांची यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कोणत्या तारखेला आहे ते देखील त्या पी डी एफमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर ज्या उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झालेली आहे त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तीन जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडणार आहे. आणि ते जे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आझाद मैदान पोलीस क्लब येथील जो काही पहिला मजला आहे, प्रेरणा हॉल, मुंबई, ते हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे संपूर्ण पार पडणार आहे. तुम्हाला ज्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं आहे त्या तारखेला सकाळी दहा वाजता उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. दुपारी तीन वाजल्यानंतर उमेदवारांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही याची देखील उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्या उमेदवारांना ज्या काही सूचना आहेत त्या महामंडळाच्या वेबसाईटवरती दिलेल्या आहेत, त्या संपूर्ण सूचना उमेदवारांनी काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. तर त्याचमध्ये जे काही महत्त्वाची मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे ती डॉक्युमेंट संदर्भामध्ये सांगणार आहे की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वात जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते दहावीची आणि बारावीची जी काही गुणपत्रिका आहे ती तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. त्याचबरोबर दहावीची आणि बारावीची जी काही सनद आहे ती तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे द जन्मदाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट हे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. बोनाफाईड जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तुमच्या कॉलेजमधून मिळत असतं. ज्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन आहे तिथून तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे शाळा सोडण्याचा दाखला हा तुम्हाला न्यायचा आहे सोबत. शाळा सोडण्याचा दाखला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचा रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वाहन चालकाचा परवाना जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नेऊ शकता. हे काही वाहन चालकाचा परवाना म्हणजे जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे ते कंपल्सरी नाही. ज्या उमेदवारांकडे आहे ते उमेदवार नेऊ शकतात, ज्यांच्याकडे नाही त्यांनी काळजी करायची गरज नाही. त्या त्याचबरोबर तुम्हाला सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर असल्याबाबतचं जे काही प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट आहे, ते तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याचे तुम्हाला झेरॉक्स त्याचबरोबर ओरिजिनल सोबत न्यायचं आहे असं या काही सूचनांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर आता बऱ्याच उमेदवारांकडे हे डॉक्युमेंट नसणार आहेत. कोणते? जे काही पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी आणि लेखी चाचणी तुम्ही दिली होती, लेखी परीक्षा, त्याचं हॉल तिकीट बऱ्याच जणांकडे नसणार आहे. तर अशा उमेदवारांनी ते घरामध्ये शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जर तरी देखील तुम्हाला ते मिळत नसेल तरी तुम्हाला जे काही बाकीचे डॉक्युमेंट आहेत ते बाकीचे डॉक्युमेंट घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. आता बऱ्याच उमेदवारांकडे हे डॉक्युमेंट नसल्याकारणाने त्याला काय वाटेल की आता आमच्याकडे हे डॉक्युमेंट नाहीत, कोणते लेखी परीक्षेचा हॉल तिकीट आणि मैदानी चाचणीचं, तर आता आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाहीत कारण की आमची निवड तिथे रद्द केली जाणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तरीही तुम्ही तिथे हजर राहा, हजर राहणे आवश्यक आहे. तिथे तुम्हाला देखील तिथे गेल्यानंतर देखील काही पर्याय उपलब्ध होऊ शकतात जर तुमच्याकडे नसले तरीही, कारण की महामंडळाकडे तुमची संपूर्ण माहिती आलेली आहे भरती प्रक्रियेतील, कारण की तुमची जी काही निवड करण्यात आलेली आहे, जो का तुमचा ॲप्लिकेशन I D क्रमांक आहे त्यानुसार तुमची निवड केलेली आहे, त्यामुळे महामंडळाकडे तुमची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नसतील, हॉल तिकीट लेखी परीक्षेचं आणि मैदानी चाचणीचं, तरी तुम्ही जे काही बाकीचे डॉक्युमेंट आहेत ते बाकीचे डॉक्युमेंट घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाची सूचना अशी आहे की जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत तर त्या डॉक्युमेंटवरचं नाव हे एकसारखं असलं पाहिजे. जर तुमच्या डॉक्युमेंटमधील नावामध्ये जर काही फरक असेल तर तिथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अडचण येऊ शकते. त्यामुळे आत्ताच तुमचं जे काय डॉक्युमेंटवरचं नाव आहे ते एकसारखं आहे का नाही हे बघून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमची जी काही जन्मतारीख आहे ती देखील एकसारखी असणे हे महत्त्वाचं आहे. सर्व डॉक्युमेंटवरील नाव आणि जन्मतारीख एकसारखी असणे आवश्यक आहे. जर कोणाची एकसारखी नसेल तर आताच त्यामध्ये बदल करून घ्या, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्ही जाताल तेव्हा हे संपूर्ण जे काही डॉक्युमेंट आहेत ते ओरिजिनल असणे आवश्यक आहे. तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सोबत घेऊन जायचे आहेत. डुप्लिकेट किंवा झेरॉक्सवर तुम्हाला वाटेल फक्त झेरॉक्स नेल्यावरती काम होईल, तसं नाही. तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत असणे आवश्यक आहे.
तर ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना एस एम एसमध्ये एक गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे. तर ते गुगल फॉर्म भरताना तो काळजीपूर्वक भरायचा आहे आणि त्यामध्ये गुगल फॉर्ममध्ये जे काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते देखील तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि तेच डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जायचे आहेत. गुगल फॉर्म हा व्यवस्थित संपूर्ण भरायचा आहे आणि तो गुगल फॉर्म भरल्यानंतर त्या गुगल फॉर्मची प्रिंट तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. गुगल फॉर्म भरल्याशिवाय तुम्हाला तिथे प्रवेश म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामुळे जे काही तुम तुम्हाला लिंक आलेली आहे, गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे, त्या लिंकच्या माध्यमातून जी काही तुम्हाला एस एम एस आलेला आहे त्या एस एम एसमध्ये जी काही लिंक आहे ती लिंक ओपन करून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातील जो काही गुगल फॉर्म आहे तो गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो हा देखील सोबत घेऊन जायचा आहे. तर हे इतके डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी असणं आवश्यक आहे. तर ही एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे.
अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.